नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं फुटं. हे कैरीचं फुटं एक जबरदस्त तोंडी लावणं आहे. फुटं हा शब्द आमच्या खास कराड भागातला आहे. हे इतकं भारी होतं की सकाळी केलं की संध्याकाळी लगेच संपून जातं. चला तर मग हे अगदी झटपट होणारं फुटं कसं करायचं ते बघूयात. इथे मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून त्याचं साल काढून त्याच्या मी बारीक फोडी करून घेणार आहे. त्याच्या आधी आपण इथे एक फोडणी करून घेऊयात. फोडणीत मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल तापलं की मोहरी, हिंग आणि हळद अशी मी ही फोडणी करून घेतलेली आहे. कारण आपल्याला ही फोडणी गार करून लोणच्यावर घालायची आहे, त्यामुळे मी फोडणी आधी करून ठेवलेली आहे. इथे आता आपल्या कैरीच्या छान बारीक फोडी करून झालेल्या आहेत. याच्यामध्ये मी आता एक ते दीड चमचे कैरीच्या लोणच्याचा मसाला किंवा लाल तिखट या दोन्हीपैकी आपल्याकडे जे असेल ते घालायचं आहे. इथे मी एक चमचा लोणच्याचा मसाला आणि एक चमचा लाल तिखट असं घातलेलं आहे. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाला किंवा तिखट घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि कैरीच्या निम्मा गूळ घातलेला आहे. आता हे सगळं आपण स्वच्छ हात धुवून हाताने कालवून घ्यायचं आहे, तरच ते छान कालवलं जातं. एकदा व्यवस्थित कालवल्यानंतर परत त्याची चव बघायची आहे आणि गूळ, मीठ आणि तिखट हवं असेल तर घालून घ्यायचं आहे. आता आपलं हे फुटं व्यवस्थित कालवून झालेलं आहे. मला इथे थोडासा गूळ घालायला लागलेला आहे. कैरी जशी आंबट असेल तसा आपला गूळ कमी जास्त त्याच्यात पडणार आहे. गूळ आणि मीठ घातल्यामुळे छान रस सुटलेला आहे. थोड्या वेळाने अजून रस सुटेल. आता हे आपलं फुटं एकदम तयार आहे. मगाशी आपण जी फोडणी करून ठेवलेली आहे ती ह्याच्यावर आपण घालून घ्यायची आहे. हे आपलं फुटं किंवा झटपट होणारं लोणचं जर पानात असेल तर जेवणाची रंगत नक्कीच वाढेल. फोडणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आपलं मस्त फुटं तयार आहे. मस्त पोळीबरोबर किंवा नुसतं खायलासुद्धा हे भन्नाट लागतं. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.